नमस्कार, आपण पाहत आहात MH26 news Trinetra channel. मी वंकलवार प्रभू, या चॅनलचे मुख्य संपादक. आज या चॅनलच्या माध्यमातून आपण देगलूर तालुक्यातील सर्वात मोठा ग्रामपंचायत असणारे शहापूर या ग्रामपंचायतबद्दल जे काही मागील काळामध्ये भ्रष्टाचारांच्या विरोधात जो आवाज उठवला जात आहे, अशा टीमची आज आपण भेट घेणार आहोत आणि या टीमसोबत ग्रामपंचायतमध्ये ज्या ज्या विषयामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, या भ्रष्टाचाराच्या संबंधी सखोल चर्चा आणि शासन स्तरातून काय हालचाली चालू आहेत याबद्दल आपण चर्चा करण्यासाठी प्रत्यक्ष आपण जात आहोत. चला तर जाऊया आपण देगलूर पंचायत समिती कार्यालयामध्ये भेट घेण्यासाठी शहापूरच्या टीमसोबत.
के पोद्दार. मी आणि माझे सहकारी श्री राजेश रामराव पाटील, दीपक रामराव पाटील व सुधाकर रामराव पाटील, आमचा असा एक जागरूक हो समूह असून शहापूर ग्रामपंचायतीमध्ये मागील 15 वर्षात झालेल्या प्रचंड भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये शासन यंत्रणेमध्ये वेगवेगळ्या स्तरावर तक्रारी दाखल केलेल्या असून त्यामध्ये सचिव ग्रामविकास विभाग महाराष्ट्र शासन, जिल्हाधिकारी नांदेड, मुख्य कार्यकारी अधिकारी नांदेड, लोकायुक्त महाराष्ट्र यांच्याकडे तक्रारी दाखल केल्या असून सचिव ग्रामविकास विभाग महाराष्ट्र शासन तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी नांदेड यांच्याकडून चौकशीचे आदेश माननीय BDO यांना देण्यात आले असून त्या अनुषंगाने 3 लोकांची कमिटी, एक विस्तार अधिकारी आणि एक संयोजक तालुका रोजगार हमी योजना तसेच अभियंता देगलूर या तिघांची समिती नेमण्यात आली असून शहापूर ग्रामपंचायतीमध्ये मागील 15 वर्षापासून रोजगार हमी योजना, OBC घरकुल योजना तसेच दलित वस्ती सुधार अंतर्गत येणाऱ्या वेगवेगळ्या योजना तसेच जिल्हा नियोजन समितीकडून येणाऱ्या योजना तसेच व ग्रामपंचायतीमध्ये राबवण्यात येणाऱ्या शासनाच्या वेगवेगळ्या 14वा वित्त आयोग, 15वा वित्त आयोग या योजनेअंतर्गत येणाऱ्या तसेच पाणी पुरवठा योजना या सर्व योजनामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला असून यामध्ये काय बरीचशी कामं फक्त कागदोपत्री दाखवण्यात आली असून बऱ्याचशा निधी काम न करता किंवा काही कामे फक्त अर्धवट किंवा एक 5-10% कामे दाखवून निधी उचलण्यात आला असून त्या संदर्भामध्ये जागरूक हो समूह शहापूर यांच्यातर्फे मागील 1 वर्षापासून पाठपुरावा करण्यात येत आहे. त्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून जसे की RTIच्या माध्यमातून एक 25 पेक्षा जास्त माहिती अधिकाराचे अर्ज दिलेले असून त्यामध्ये एकाही RTIला ग्रामपंचायत शहापूर यांच्याकडून प्रभावीपणे उत्तर देण्यात आलेलं नाही. त्यामुळे आम्ही प्रथम अपीलमध्ये BDO यांच्याकडे अपील दाखल केल्याच्या नंतर त्यांची सुनावणी घेऊन त्यांनी सर्व कागदपत्रे पुरवण्याचे आदेश दिलेले आहेत. तरीसुद्धा त्या आदेशाची अंमलबजावणी ग्रामपंचायत शहापूर यांच्याकडून होत नाही. त्यानंतर मग आम्ही द्वितीय अपील राज्य माहिती आयोग यांच्याकडे दाखल केले असून जवळपास 25 एक द्वितीय अपीलाच्या सुनावण्या आता लागलेल्या आहेत. आणि त्यानंतर 31 डिसेंबर 2024 पासून ज्या तक्रारी आम्ही दिलेल्या आहेत त्या वेगवेगळ्या तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी सुरू असून त्यामध्ये BDO कार्यालयाकडून चौकशी सुरू आहे. आता त्यामध्ये जराशी जर स्पीड आली तर त्यामध्ये खूप चांगलं होते. मुळामध्ये हे भ्रष्टाचार होत असताना स्थानिक स्वराज्य संस्था ह्या ज्या आहेत या त्रिस्तरीय असून ग्रामपंचायतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पंचायत समिती हे प्रभावी यंत्रणा असते. त्यामुळे भ्रष्टाचार होत असताना तिथे व्यवस्थित काम होत आहे का, आणि जर होत नसेल तर भ्रष्टाचार होत आहे का, तर मग ते भ्रष्टाचार कुठल्या माध्यमातून केला जात आहे यावर नियंत्रण ठेवण्याचं पूर्ण काम हे पंचायत समिती यांचं असून यामध्ये आता चौकशी आणि ती बऱ्याचशा गोष्टी समोर येणारच आहेत. त्याशिवाय आमच्याकडे बरेचसे पुरावे हाती लागलेले आहेत. त्यामध्ये ऑडिट रिपोर्ट आहे, सोशल ऑडिट आहे, ज्या ऑडिटमध्ये ग्रामपंचायतीच्या कारभाराबाबत प्रभावित ताशेरे ओढलेले असून जवळपास 15 वर्षापासून एकाही ऑडिटचं अनुपालन करण्यात आलेलं नाही. त्यामध्ये सांगितलेलं आहे की स्पष्टप्रमाणे की ग्रामसभा घेण्यात आल्या नसून ग्रामसभेमध्ये अंदाजपत्रक ठेवण्यात आलेले नाहीत. शिवाय वेगवेगळ्या योजनांच्या प्रस्ताव ठेवत असताना त्या ग्रामसभेसमोर मांडण्यात आलेले नाहीत. याशिवाय त्याच्यामध्ये ग्रामपंचायतीकडे ज्या ज्या योजना राबवण्यात आल्या आहेत त्यांच्या कॅशबुक्स उपलब्ध नाहीत, त्याशिवाय मेजरमेंट बुक्स उपलब्ध नाहीत, या मग त्या बँकेच्या स्टेटमेंट उपलब्ध नाहीत, किंवा मागील 15 वर्षामध्ये ऑडिट करत असताना प्रत्येक वेळेस ऑडिट ऑफिसरला कुठलेही कागदपत्र पुरवण्यात आलेले नसून त्यांनी ऑडिटमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की आम्हाला वेगवेगळ्या योजना राबवत असताना त्या योजनांच्या कामाच्या संदर्भातले कागदपत्रे पुरवण्यामध्ये ग्रामपंचायत अपयशी ठरल्यामुळे आम्ही इथे भ्रष्टाचार झाला आहे किंवा नाही या संदर्भात प्रभावी भ्रष्टाचार झाला याबाबतचं त्यांचं एक मत आलेलं असून भ्रष्टाचार झाला असण्याची दाट शक्यता असण्याचं मत ऑडिट रिपोर्टमध्ये नोंदवण्यात आलेलं आहे. या सर्व गोष्टींच्या अनुषंगाने एक शासनाला आमचं एक असं म्हणणं राहील की बाबा भ्रष्टाचार करणाऱ्या व्यक्तीपेक्षा त्यावर नियंत्रण ठेवणारी यंत्रणा ही सगळ्यात महत्त्वाची असते. मग त्यामुळे भ्रष्टाचार कधीच होणार नाही. जर भ्रष्टाचार थांबवण्यासाठी असणारी यंत्रणा मग पंचायत समिती असेल किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी असेल यांना तपासाचे त्यावर नियंत्रण ठेवण्याचे वेगवेगळ्या कायद्याच्या अनुषंगाने सांगितलेलं असून त्या कायद्याचा वापर प्रभावीपणे करून जर त्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं असतं तर कदाचित शासनाच्या निधीचा एवढा अपव्यय झाला नसता. ह्याचा परिणाम काय झाला म्हणजे गरीब लोकांच्या, दलितांच्या, वंचितांच्या, मागासवर्गीयांच्या नावाने आलेला निधी गावातील काही मोजके लोक जे की मागील 5-25 वर्षापासून राजकारणात आहेत त्या लोकांना तुम्ही ठळकपणे ग्रामसभेत गोंधळ घातलेल्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता.
त्यांनी जर समजा त्या पैशाची विल्हेवाट जर त्या पद्धतीने लावत असतील तर गरिबांच्या हक्काचा पैसा हा त्यांच्या खिशात जाता कामा नये. शासनाच्या संविधानाने दिलेल्या आपल्याला Directive Principles of State Policy याच्यामध्ये लोककल्याणकारी राज्याची कल्पना मांडलेली आहे. लोककल्याणकारी राज्य म्हणजेच त्या लोकांसाठी आलेले एक पै पै पैसा त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, हाच ह्या सर्व गोष्टींचा उद्देश असून त्याला कुठेतरी हरताळ फासण्याचं काम ह्या तथाकथित बड्या राजकारण्याकडून होत असून त्यावर प्रभावीपणे नियंत्रण ठेवावे आणि हा भ्रष्टाचार उघड होऊन त्यांना शिक्षेपर्यंत दोषींना पोहोचवण्यात यावे अशी आमची एक ठाम मागणी असून आणि यामध्ये आम्ही प्रभावीपणे याच्या पुढेही काम करत राहणार असून त्यांना उघडे पारेपर्यंत थांबणार नाही.
आताच आपण शहापूरच्या ग्रामपंचायत विषयी जो काही आवाज उठवला जात आहे अशा टीमचा आपण लाईव्ह बाईट घेतलेला आहोत. त्यांचं एक प्रखर इच्छाशक्ती आहे भ्रष्टाचारांच्या विरोधात लढण्याची आणि खूप मोठ्या प्रमाणात यांच्या मांडणीनुसार एक खूप मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे असा ह्यांच्या बाईटमधून आपणाला दिसून येत आहे. तरी सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी आपापल्या पद्धतीने प्रत्येक ग्रामपंचायत, हा एक ग्रामपंचायतचा विषय नसून हा प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये बोगस मस्टर लिहिणे किंवा बोगस बिलं उचलणे, प्रत्यक्ष काम न करता बिलं उचलून काम दाखवणे किंवा जे काही काम झालेलं आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचे काम होणे आणि वेळोवेळी आपण तहसील किंवा पंचायत समितीमध्ये तक्रार अर्ज दिल्यानंतर सुद्धा ह्यावर जर योग्य ते कारवाई होत नसेल तर ह्यातून आम्हाला एकच कळत आहे की या सर्व भ्रष्टाचारामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व आहेत किंवा सर्व अधिकाऱ्यांचा तर ह्यामध्ये रोल नाही का, हा मुख्य प्रश्न ह्या बाईटमधून उपस्थित होत आहे. तर पुढील आपल्या नेक्स्ट न्यूजमध्ये पुढील हालचाली किंवा शहापूरमध्ये जे काही घटनाक्रम आता घडत आहे त्याच्या आपण वेळोवेळी या त्रिनेत्र चॅनलच्या माध्यमातून आपण जनतेसमोर आणि शासनासमोर व्यवस्थितपणे मांडणी करून या टीमला आणि शहापूरकरच्या पूर्ण जनतेला योग्य ते न्याय मिळवून देण्याचे काम त्रिनेत्र चॅनल 100% करणार. यासाठी पुन्हा एकदा आपण नेक्स्ट न्यूजमध्ये आपण या टीमसोबत मिळून प्रत्यक्ष ज्या ज्या ठिकाणी बोगसगिरी भ्रष्टाचार झालेला आहे या सर्वांचा रिपोर्ट, ग्राउंड रिपोर्ट आपण या त्रिनेत्र चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तुर्तास एवढाच.
सर्व नांदेड जिल्ह्यातील आणि देगलूर तालुक्यातील सर्व जनतेला या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करत आहोत, ज्या ज्या ठिकाणी आपणाला भ्रष्टाचार आढळून येत असेल तर अवश्य आमच्या या न्यूज त्रिनेत्र चॅनलला संपर्क साधा आणि या चॅनलला पाठपुरावा करा. आम्ही अवश्य होणाऱ्या अन्यायाविरोध आणि भ्रष्टाचाराविरोध आपण आवाज उठवून योग्य ते न्याय मिळवून देण्याचे 100% प्रयत्न करूया. तोपर्यंत तुर्तास धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.